गडहिंग्लज तालुक्यात इयत्ता दहावीची परीक्षा सुरळीतपणे पार पडली. तालुक्यातील एकूण 10 केंद्रांवर कडक बंदोबस्तात परीक्षा पार पडली. भूगोलचा शेवटचा पेपर देऊन विद्यार्थ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पेपर झाल्यानंतर परीक्षा केंद्रातून बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी रंगपंचमी खेळत आनंद उत्सव साजरा केला. 1 मार्च रोजी दहावी परीक्षेला प्रारंभ झाला होता. प्रत्येक पेपरनंतर अधेमध्ये विद्यार्थ्यांना सुट्ट्या मिळाल्यानं अभ्यासाला भरपूर वेळ मिळाला. त्यानंतर मंगळवारी 26 रोजी भूगोलचा शेवटचा पेपर देत तब्बल 26 दिवसानंतर विद्यार्थी टेन्शन फ्री झाले. पेपर संपल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी रंगपंचमी साजरी केली. तालुक्यातील Batkanangle, Jagruti high school Gadhinglaj, Gadhinglaj high school Halkarni, Mahagaon, Nool, Nesari, Mungurwadi, Kaulge, Sadhana high school या 10 केंद्रांवर परीक्षा सुरळीतपणे पार पडली. या सर्व केंद्रांवर कॉपीमुक्त परीक्षेसाठी बैठक पथक आणि भरारी पथकाची स्थापना करण्यात आली होती. हलकर्णीसह तेरणी, नरेवाडी, कवळकट्टी, कडलगे, बसरगे इथल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या केंद्रावर परीक्षा दिली. परीक्षा झाल्यावर विद्यार्थ्यांनी जल्लोष केला.